नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, कॉम्पिटिशनचा जमाना आहे आणि कॉम्पिटिशनचा जमानामध्ये आपल्याला चांगलं दिसणं खूप गरजेचं आहे, कारण की एक व्यक्ती जर चांगला दिसत तसं दुसऱ्याला पण चांगलं दिसणं खूप गरजेचं आहे आणि चांगलं दिसण्यासाठी आपल्याकडे चांगले कपडे असणं खूप गरजेचं आहे. त्याच्याशिवाय ज्वेलरी पण तेवढीच गरजेची आहे. पण इथे मी गोष्ट करत आहे साड्यांची, कपड्यांची. फॅन्सी लुकसाठी आणि ट्रेडिशनल लुकसाठी जर तुम्हाला साड्या हव्या असतील, होलसेल रेटमध्ये तुमचाही शोरूम असेल तर तुम्ही व्हिजिट द्या Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, कारण की आज मी तुमच्यासाठी फॅन्सी पार्टी वेअर कलेक्शन घेऊन आलेली आहे. स्वस्त रेटमध्ये तुम्हाला साड्या मिळून जाणार आहे. पण जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवे नवे असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत सोबत व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा, सोबत सोबत बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला वळूया आपल्या कलेक्शन कडे, जे की मी तुम्हाला सांगितलं होतं फॅन्सी आणि ट्रेडिशनल लुक साठी साड्या जर तुम्हाला हव्या असतील तर या प्रकारच्या साड्या तुम्ही ठेवू शकतात. तर पाहू शकतात, मी तुम्हाला काही सॅम्पलच्या हिशोबाने साडी दाखवत आहे, जे की पिंक वरती मी तुम्हाला दाखवत आहे. पूर्ण साडी ओपन करून दाखवणार नाही, पण तुम्हाला जर ही साडी पाहायची असेल ना पूर्णपणे तर व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही डायरेक्टली व्हिडिओ कॉल करा आणि पूर्ण साडीचा लुक तुम्ही घरी बसूनच पाहू शकतात. आणि जर मागवायची असेल ही साडी किंवा अदर साड्या तर तुम्ही घरी बसून सीओडीच्या थ्रूने मागवू शकतात. तर पाहू शकतात, आणखी एक मस्त आर्टिकल मी तुम्हाला दाखवते. आपल्याकडे सर्व प्रकारच्या साड्या मिळून जातात, जसे की फॅन्सी साडींचं कलेक्शन आपल्याकडे भरपूर अवेलेबल असतं नेहमीच. जसं की तुम्हाला बनारसीमध्ये हवं असेल बनारसीमध्ये मिळून जाणार आहे, महाराष्ट्रीयन मध्ये पाहिजे असेल तर महाराष्ट्रीयन मध्ये मिळून जाणार आहे. या प्रकारच्या साड्या पार्टीवेअर साड्या तुम्हाला मिळतात डायरेक्टली फॅक्टरीमध्ये. तर मित्रांनो, वेळ न घालवता तुम्हाला डायरेक्टली फोन उचलायचा आहे, ऑर्डर प्लेस करायचा आहे. तुम्ही तुमचा WhatsApp वरती ऑर्डर प्लेस करू शकतात. तर पाहू शकतात, आणखी एक मस्त आर्टिकल मी दाखवते आहे.
खूप मस्त कलर वरती मी तुम्हाला डिफरंट डिफरंट आर्टिकल आपल्याकडे इथे मेन्शन आहेत, इथे अवेलेबल आहे. तर पाहू शकता की हा पूर्ण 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 हा स्टॉक आहे आपला बनारसी, पैठणी, ऑल ओव्हर टाईपच्या, जसे की जेकार्ड झालं, ऑल ओव्हर टाईपचे कलेक्शन आपल्याकडे इथे अवेलेबल आहे. तक्षशिला जर तुम्हाला हवं असेल, पैठणींमध्ये कलेक्शन हवं असेल तर आपल्याकडे टोटल टाईपचे पैठणी देखील मिळून जातात, तेही फॅक्टरी रेटमध्ये. फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला का मिळतात? कारण की आपल्याकडे जेही कलेक्शन बनतं साड्यांमध्ये ते इन हाऊस बनतं, म्हणून तुम्हाला जेही कलेक्शन मिळतं डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर या सीझन मध्ये जर कलेक्शन हवं असेल फॅक्टरी रेटमध्ये तर तुम्ही व्हिजिट द्या Jalan Mega Mart मध्ये, कारण की आपल्याकडे सुंदर सुंदर कलेक्शन मिळतं. साड्यांमध्ये तर भरपूर कलेक्शन आपल्याकडे मिळूनच जातं. सोबत सोबत kids wear, men's wear, ladies wear मध्ये टोटल कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. साड्या तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहेत. तर मित्रांनो, असेच साड्या घेऊन, असेच कलेक्शन घेऊन मी पुन्हा हाजीर होणार आहे. लवकरात लवकर प्रॉपर कलेक्शन ओपन करून मी तुम्हाला दाखवणार आहे. सुंदर सुंदर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल येऊन गेलेला आहे, बनून रेडी होऊन गेलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ साठी थोडी वाट पाहावी लागेल, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर भेटूया लवकरात लवकर. बाय.